म्हणजे त्याच्यात लसूण नाही, मिरची, कोथिंबीर नाही, काहीच नाही आणि फक्त मिरचीचा ठेचा.
नाही नाही, मिरची आणि
माहिती तेच ना.
बरं आता घ्यायचं आणि तळायचं तिकडून आणायचं का?
आई काय बघताय?
व्हिडिओ बघते मी आपला.
Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? आज ना असं झालंय, सकाळपासून इतकी थंडी वाजतीये ना की काहीच काम करावं असं वाटत नाहीये. म्हणजे पूर्ण रात्रभर आमच्याकडे खूप जास्त पाऊस झाला आणि आता सगळं म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्येच पाऊस सांगितलेला आहे, त्यामुळं सगळीकडेच पाऊस आहे आणि एवढी थंडी वाजते या पावसामुळे की असं वाटतंय अंगावरती घेऊन झोपावं. सकाळपासून ना माझं असंच रमटम चालू आहे. मी एक काम करतेय बसतीये, एक काम करतेय बसतीये, मला अजिबात काम करण्याची इच्छा होत नाही, इतका जास्त आळस आलाय मला. आणि थंडी पण खूप वाजते. मी मगाशपर्यंत जर्किन घालून बसलेली, पण आता मला थोडंसं काम करायचं होतं म्हणून जर्किन काढून टाकलेलं आणि खूप आभाळ आलाय. मी तुम्हाला ते दाखवते. शकता एवढी थंड हवा सुटली आहे की हे कपडे सुद्धा म्हणजे एवढे उडतात त्या हवेनं आणि पूर्ण आभाळ काळं काळं झालंय. रस्त्यावरती सुद्धा पाणी साचलेलं होतं, पण ते पाणी सुद्धा आता निघून गेलंय, कारण सकाळपासून पाऊस जो होता तो थांबला होता. आणि तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला असेल आपला तर तुम्हाला माहितच असेल की आजपासून आमचा उपवास चालू झाला तिघांचा. तर असा गोंधळ होतो आमचा की उपवास केव्हा सोडायचा, कारण ह्यावेळेस दहा दिवसाची नवरात्र आली आहे, म्हणजे एक दिवस एक्स्ट्रा आहे, त्यामुळे काहीच सुचत नाही. बघू आता ते कसं होतंय तर. आणि आज सातवी माळ असल्यामुळे आमच्याकडे काही गोष्टी करतात घटासाठी. मला असं वाटतं सगळेजण करतात, पण कुणाकडे नसेल पण तर त्या काय आहे ते तुमच्यासोबत मी पुढे शेअर करतेच. तर तुम्ही चॅनलवरती असंच कनेक्ट राहा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ आपण असाच कंटिन्यू करू. काय करताय तुम्ही?
मी दशमीसोबत खायला ठेचा बनवते उपासाची.
म्हणजे त्याच्यात लसूण नाही, मिरची, कोथिंबीर नाही, काहीच नाही आणि फक्त मिरचीचा ठेचा.
नाही नाही, मिरची आणि शेंगदाणे.
माहिती हा, मिरची आणि शेंगदाणे. काय माहिती कसं लागेल, मी तर कधी खाल्लं नाही असं बिना लसूणचा ठेचा.
छान लागतो,
आई ठेचा खूप मस्त बनवतात, आम्हा सगळ्यांना त्यांचा हातचा ठेचा आवडतो, पण आता हा ठेचा माहित नाही कसा आहे.
छान लागतो तसं.
तर तूप टाकायचं त्याच्यात.
थोडंसं तूप घे, तूप तुपातच असतो
हम्म,
ते पण छान लागतो. भाजले शेंगदाणे ना?
शेंगदाणे आहेत ना भाजलेले. कसं वाटणार आहे का मिक्सरला हे करायचं का कुक खल खलबत्त्यात?
नाही, शेंगदाणे याच्यात कुठते खलबत्त्यात.
हां, शेंगदाण्याची आमटी पण बनवून ठेवली मी आत्ता.
त्याला कशी फोडणी दिली तू?
म्हटलं कशाला तेलात.
त्याला
विजय विजय तूप खात नाही ना.
थोडंसं टाकायचं तुपाचं, छान लागतं.
पण आमचं
पण विजय तूप खात नाही, त्याच्यामुळे मग मी तेलातच दिली. असं होतं की मला आणि आईला तूप आवडतं, विजयला तूप आवडत नाही, त्याच्यामुळे आम्हाला तूप असं वेगळं खावं लागतं.
आवडत काही नाही, जेव्हा खायचं.
नाही पण मग विजय खात नाही ना, त्याच्यामुळे मग बघितलं ना ते राजगिऱ्याच्या लाडूलाच कसं म्हणे.
हा.
इकडे अं, शेंगदाणे आणि मिरची भाजून घेत आहे. हे पापड घेतले आता आम्ही सकाळी उपवासाचे. कशाचे म्हणे आई हे?
भगर साबुदाणा राजगिरा तीन मिक्स.
हा, भगर साबुदाण्याचे काहीतरी मिक्स आहे. तर आता हे आम्ही थोडेसे तळतो, बघू कसे लागतात ते टेस्टला. मिरच्या भाजून झाल्या, मिरच्या आणि शेंगदाणे. आता हे खलबत्त्यामध्ये कुटतील आई, तवर मी हे पापड तळून घेते. हम्म, येते आई, तुम्ही आणता ते बस स्टँडवर आपण खातो ते.
काय झालं? काय ते का? ते तांदळाचं राहतं बहुतेक.
पण तसंच झालंय का ना.
हा, ते चोपडं दिसतंय पण याच्यावर नाही का दिसत का कच्च्या याच्यावर दिसतंय.
हम्म,
हम्म. नाही, मला वाटलं ते मोठं पाकिट मधलं.
तसंच आहे ना मग ते साईज फक्त हा याची साईज याला अजून टाकून द्यावं लागेल जरा.
हम्म, तसंच आहे. पण ते मोठ्याला राहतं. हम्म, ते एवढ्याला राहतं लगेच चांगलं मोठं मोठं. ते झालं आपल्याला चहा कर एकदा.
हा मला थंडी.
थंडी वाजते ना,
हा हा हा
थंडी वाजते. तेच आहे.
तेच ते मग मला कोणतं म्हणलं होतं साबुदाण्याचं राहते म्हणून, तांदळाच्या नसते म्हणून. तेच आहे ना.
बरं, आता घ्यायचं आणि तळायचं, तिकडून आणायचं काय नाही.
हे पॅकेट आम्हाला वाटलं हे वेगळे चिप्स आहे, पण झालं असं. संभाजी नगरला पण मिळतात का?
नगरला भेटायला लागले आता, पण तिकडे जास्त भेटते.
जे बस स्टॉप असतात ना, बस स्टँड आपले आमच्या साईडचे जालना, संभाजीनगर, नगरचे, तर आम्ही जाता येता वेळी शक्यतो बसनेच जातो दिवसा मी आणि आई. तर बसमध्ये असं टाइमपास म्हणून ना आम्ही हे असे चिप्स घेतो तिथे खायला. ते जे म्हणजे तळलेले असतात ना, ते जसे लागतात ना सेम तेच चिप्स येते ना. आम्हाला काहीतरी वेगळंच वाटलं. आता मी एक तळून बघितलं तर सेम तेच आहे. असं आता नेहमी हेच घ्यायचे आणि इथूनच तळायचे.
ते तिकडून आणतो चुरा पण होतो.
हा, एक्झॉस्ट फॅन चालू आहे. हे तेलामुळे ना खूप वास फिरल घरामध्ये, त्यामुळे मी एक्झॉस्ट लावला जेणेकरून वास बाहेर जाईल. त्यामुळे तुम्हाला माझा आवाज कदाचित जरा कमी येईल, पण ठीक आहे. हे बघा, ह्या ज्या पापड्या आहेत ना, म्हणजे चिप्स काय म्हणतात ते, तर हे असं मिळतं म्हणाले मी बस स्टँडला, आणि सेम तेच आहे. ह्याच्यावरती तिखट जर टाकलं ना अगदी बाहेरच्या सारखेच होतील ह्या. सो जर तुम्ही कधी बसने प्रवास केला असेल आणि तुम्ही हे कधी बघितलं असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मला माहिती आहे तुम्हाला पण या पापड्या नक्कीच माहिती असेल. तर चला आता हे मी जे तळलंय ते आम्ही दोघी मिळून खाऊन घेतो, त्यानंतर ना मग पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. आई काय बघताय?
व्हिडिओ बघते मी आपला.
हे बघा आमचा व्हिडिओ आई बघतात ते, म्हणजे त्यांचा असतो रोज. हा मग स्टॉप करा दोन मिनिटं. रोज त्यांचा असतं, माझा व्हिडिओ पोस्ट झाला की त्या व्हिडिओ बघतात. काय बघतात काय माहिती, आम्ही स्वतः दोघी बनवतो, तिथंच दोघी असतो तरी पण बघतात. आई काय बघतात बरं?
छान वाटतं बघायला.
मी कधीच असं माझा व्हिडिओ स्वतः बघत नाही. म्हणजे होतं असं की मी हे करते, एडिट करते, त्यानंतर ना मला तो दोन वेळा बघून होतो एडिट केल्याच्या नंतर, कारण एडिट करायचा परत रिचेक करायचा, त्यामुळे ते दोन वेळा बघून होतो ना, नंतर काय परत बघू असं वाटत नाही. पण आईचं चालू असतं, आई किती पण वेळा म्हणत आलं की तेवढ्या वेळा त्या व्हिडिओ बघतात. तर आता पापड वगैरे खाऊन झाले. इकडे हा असा ठेचा बनवलेला आईने. आता वाजले साडेतीन आणि आम्हा दोघींना पण चहा घ्यायची इच्छा झाली आहे. सो मी चहा बनवते आणि मग बाकीचं जे रुटीन आहे ते शेअर करते. इकडे मस्त आमचा चहा रेडी आहे. सो चहा घेऊन टाकतो आम्ही. आणि दरवाजे खिडकी सगळं बंद करून बसलोय कारण थंडी वाजतीये. मस्त असे लाईट चालू केले सगळे, कारण मला व्हिडिओ शूट करायचा होता. लाईट ह्यामुळे चालू केले कारण व्हिडिओ शूट करायचा तर अंधार, म्हणजे खिडकी दरवाजे बंद केल्यामुळे अंधार येतोय आणि अंधारामुळे मी लाईट चालू केले. आणि आता छान असा चहा एन्जॉय करतो. झालं असं मगाशी मी तुम्हाला साडेतीन वाजले बोलले, पण साडेतीन नव्हते वाजले, पावणे तीन वाजले होते आणि मी चुकून साडेतीन बोलले, मला नंतर आई बोलल्या. तर चला चहा छान असा एन्जॉय करतो. हे भगर आणि साबुदाण्याचं बॅटर आहे, रात्री भिजत घातलेलं. आता ह्याचे डोसे बनवायचे आम्हाला फराळासाठी. सो चला तर मग आता हे मी बनवून घेते. तर हा जो व्लॉग आहे तो दोन दिवसाचा मिक्स आहे. आत्ता दुसऱ्या दिवशीची सकाळची सुरुवात आहे, जी की मी नाश्त्यापासून करते. उपवास असल्यामुळे नाश्त्याला काय करायचं हा प्रश्न पडतो. आणि असं असतं की आम्हा दोघांना म्हणजे मला आणि विजयला तरी कमीत कमी नाश्ता लागतो, भले आम्हाला उपवास असू द्या किंवा नसू द्या, आम्हाला सकाळी नाश्ता पाहिजे. एक वेळेस दुपारचं जेवण स्किप झालं तरी चालतं, त्यामुळे मग नाश्ता करावाच लागतो. तर मग मी इकडे जसं तुम्हाला बोलले तसे डोसे बनवते. हे तर मी फर्स्ट टाइम बनवते.
मी हे फर्स्ट टाइमच बनवते, माहिती नाही कसे होतील. तर आईला माहिती होतं कसे करायचे, त्यांनी सांगितलं आणि मी आता ते ट्राय करते. बघू, पहिले एक करून बघते जमतंय की नाही, मग काहीतरी चेंजेस करायला ह्याच्यामध्ये. आई, हे डोशासारखं पांगवायला नाही जमत, ते घट्ट झाल्यामुळे. पाणी टाकून असं घावणासारखं टाकलं तर है ना, हे कारण लय घट्ट झालंय.
पांगत नाही का?
नाही, डोशासारखं पांगत नाहीये, पातळ म्हणजे जरा जाडच व्हायला लागले, परत ते कच्चं राहील. आता ह्यात थोडंसं पाणी टाकून आपण घावणाला जसं बॅटर बनवतो तसं बनवून घेते, म्हणजे डायरेक्ट टाकता येईल मला.
काही तेल घेऊन टाक.
तर मी हे आता घावणासारखं टाकून बघते, बघूच जमतंय का. जो नॉर्मल पहिला डोसा बनवलेला तो लगेच विजयला दिला वाढून आणि विजयचं ताट रेडी करून विजयनी नाश्ता करून घेतला. त्यानंतर ना मी इकडे घावण्यासारखे हे डोसे बनवत होते, जे की एकदम परफेक्ट बनले. तुम्ही पुढे बघालच आणि माझ्या फेसवरची रिॲक्शन बघून तुम्हाला समजेलच की त्यावेळेस मला किती खुशी झाली होती की तो डोसा जमलाय मला जसा पाहिजे तसा अगदी, आणि एकदम क्रिस्पी झाला होता. आणि असे क्रिस्पी डोसे खायला खरंच खूप छान लागतात. सो मी सगळे डोसे बनवून घेतले, आम्ही तिघांनी पण नाश्ता केला. आणि मग त्यानंतर इकडे चहा ठेवलाय मी. आता संध्याकाळचा टाइम झालाय, थंडी वाजतीये आणि दुपारपर्यंत ऊन होतं, आता परत आभाळ आलाय, वाटतंय असा पाऊस येईल म्हणून, त्यामुळे थंडी वाढलीये. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की सातव्या माळीला आमच्याकडे काय करतात ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर कुणी त्याला कडाकणी म्हणतं, मला असं वाटतं इकडच्या साईडला कडाकणी म्हणतं, पुण्या साईडला, बाकी आमच्या तिकडे त्याला फुलोरा म्हणतात, जे आपण गौरायाला करतो तेच. तर इकडे आई बनवतात, आईने इकडे कणिक मळून ठेवली आणि वेणी, फणी, जोडवे, कंगवा, पुऱ्या, अजून काय
बांगड्या.
बांगड्या, हे असं बनव बनवायचं आहे आता. आणि इकडे चहा ठेवलाय मी आम्हा दोघींसाठी. तर ते कसं बनवतात ना ते मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर त्याला तळून मग ते घटाला वाहून काय असेल ती पूजा करून घेऊ. बाकीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते.
आपण लटवायचं कसं, ताट ताटातच ठेवायचं.
ठेवायचं खाली.
व्हिडिओ खूप मोठा होऊ लागला, त्यामुळे मग मी यामध्ये काही क्लिप ॲड केल्या नाहीत, कारण हा दोन दिवसाचा मिक्स व्लॉग असल्यामुळे जरा मोठाच होत होता. त्यामुळे म्हटलं चला आपण काही क्लिप स्किप करूयात. तर हे आम्ही सर्व बनवून घेतलं दोघींनी मिळून. त्यामध्ये तुम्हाला ताटामध्ये दिसेलच पुढे काय काय बनवलं आहे. एवढं झूम करून तर मला नाही करता आलं, कारण मी वेगळी त्याची अशी क्लिप घेतली नाही आणि पूर्ण झूम करायचं म्हटलं तर क्लॅरिटी त्याची जाती आहे. त्यामुळे तुम्ही असं दूरवरनंच बघा की ताटामध्ये काय काय आहे आणि तुम्ही पण घटासाठी असं बनवता का, मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आपला हा जो काही व्हिडिओ होता तो तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता इथे बघू शकता ताटामध्ये जोडवे, मंगळसूत्र, बांगड्या, कंगवा, कुंकवाचं करंड, पुऱ्या हे सर्व आम्ही बनवलं होतं. तर आता नेक्स्ट जो व्लॉग असेल तर त्या व्लॉगमध्ये मी कन्यापूजनच्या बाबतीत मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण मला कन्यापूजन करायचं जे मी दरवर्षी करते. सो चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हाईप पाठवायला मात्र विसरू नका. भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. बाय.